नमस्कार मी वैष्णवी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य आपत्ती निवारण विभागाची बैठक सह्याद्री अतिथी सभागृहात आहे या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे देखील उपस्थित आहेत सोबत मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील जलसंधारण मंत्री संजय राठोड मुख्य सचिव नितीन करीर मदत आणि पुनर्वसन सचिव सोनिया सेठी मुंबई पालिका आयुक्त भूषण गगराणी मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर तसेच आर्मी नेव्ही एअरफोर्स कोस्ट गार्ड मध्य आणि पश्चिम रेल्वे मुंबई मेट्रो म्हाडा एन डी आर एफ एस डी आर एफचे अधिकारी आणि संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित आहेत तर ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हाधिकारी अशोक शिनगारे पोलीस अधीक्षक डॉक्टर डी स्वामी निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुदाम परदेशी तहसीलदार संजय भोसले जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर अनिता जवंजाळ हे दूरदृश्य प्रणालीद्वारे या बैठकीला उपस्थित आहेत ब्युरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज या होत्या इंडियन टी न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन